नमस्कार, माझे नाव विजय उद्धव शिंदे, वर्ग सहावा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंबई, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी आज तुमच्यासमोर एकपात्री नाटिका सादर करीत आहे. या नाटिकाचे नाव आहे कोरोनाने शिकवला धडा. या नाटिकाचे लेखक आणि दिग्दर्शक श्री अरुण पोळकर सर हे आहेत. तर तर सादर करीत आहे कोरोनाने शिकवला धडा. अरे विजय, ऐक ना. कोण कोण तू? मी नाही ओळखलं. अरे खरंच तू मला ओळखलं नाहीस? कोण कोण तू? मी नाही ओळखलं. कुठेस तू? मला तर तू दिसत पण नाहीयेस. अरे खरंच तू मला ओळखलं नाहीस? अरे अख्खं जग माझ्या नावाने घाबरत आहे आणि तू मला ओळखलं नाहीस? अख्खं जग तुला घाबरतं, असा आहेस तरी कोण तू? मी नाही घाबरत कोणाला. खरंच? बरं बरं, बघू बघू, थांब. आता खरं सांग तू कोण ते, नाही तर. बरं बरं, सांगतो सांगतो, पण मी माझं नाव सांगण्याऐवजी तूच ओळखून दाखव. मी तो आहे ज्याची नाव ऐकताच लोक नाकावर मास्क चढवतात, हातावर सॅनिटायझर घेतात, साबणाने वारंवार हात धुतात, तोच मी. काय म्हणजे? म्हणजे तू कोरोना व्हायरस आहेस का? अरे बापरे, थांब, तिथेच थांब, मला मास्क लावू दे आधी. हा हा हा, आता कसा घाबरलास? म्हणत होतास ना मी कोणालाच घाबरत नाही म्हणून. चुकलं बाबा, चुकलं माझं, चुकलं. कोणाला घाबरू ना घाबरू, तुला तर घाबरतो रे बाबा. अरे हो हो, एवढा घाबरू नकोस. मी काही तुला त्रास द्यायला आलो नाही, तर तुझ्याशी बोलायला आलो आहे. माझ्याशी? माझ्याशी काय बोलणार तू? अरे मित्रा, खरं तर मला तुमच्या देशात येऊन आता चांगले सात आठ महिने झाले. सर्वांना माझी चांगलीच ओळख झाली, तरी तुम्ही माझ्यापासून दूर पळता. पण तू का आलास इथे? का आम्हाला त्रास देतोस? का जात नाहीस? कधी जाणार इथून? अजून किती निष्पाप लोकांना मारशील? अरे हो हो, थांब थांब, किती प्रश्न विचारशील? त्या सर्वच प्रश्नांची उत्तरे देतो मी, त्यासाठी तर आलोय ना. बरं बरं, सांग पटकन. अरे अरे मी काय इथे असाच आलो नाही, तर मला आणले गेले. तुमच्यात मनुष्य प्राण्यानं मला इथं आणलं आहे. तुम्ही माणसं माणसांच्या जीवावर उठला आहात ना, मग मला कशाला दोष देता? मी तर उगाच बदनाम झाले. तुम्हा माणसांनाच माणसांची काही किंमत उरलेली नाही. तुम्हीच तुमची जात या पृथ्वीतळावर नष्ट होण्यासाठी धडपडताय असं वाटतंय. तुम्हाला स्वच्छता नको, कसलेच नियम पाळायला नको, तर मग मी का राहणार नाही इथे? तुम्हाला मास्क नको, वारंवार हात धुणे नको, असे कसे चालणार? पण तुला माहिती आहे तुझ्यामुळे आमचं आमच्या देशाचं किती मोठं नुकसान झालं आहे ते? हो, मला माहिती आहे. माझ्यामुळे तुमचं, तुमच्या देशाचं, देशातील सर्वसामान्य माणसांचं कंबरडं मोडलं आहे ते. पण काय करणार, मी माणसं पैशाचे मागे लागून कसलाच विचार करायला तयार नव्हतात. नाते, मैत्री सम याचा कसलाच विचार करायला तयार नव्हतात. पण माझ्यामुळे आता तुम्हाला त्यांची किंमत वाटत आहे. इच्छा असूनही तुम्ही त्यांना मिठी मारू शकत नाही, प्रेम करू शकत नाही. एवढंच नाही तर ते मेल्यावर त्यांचे तोंडही पाहू शकत नाही. पण हे कधीपर्यंत चालणार? कधीपर्यंत चालणार? जोपर्यंत तुम्ही स्वच्छतेचे सर्व नियम व्यवस्थित पाळणार नाहीत, मास्क लावणार नाहीत, एकमेकांपासून व्यवस्थित अंतर ठेवणार नाहीत, प्रतिकारशक्ती वाढवणार नाही, तोपर्यंत मी असाच तुमच्या सोबत राहणार आहे. आता तरी जागे व्हा, शासनाचे नियम पाळा, आरोग्य विभागाचे निर्देश पाळा आणि सुखी व्हा. खरोखर हे कोरोना, तू आम्हाला बरंच काही शिकवलं आहेस, आम्हाला अद्दल घडवलेस. आता खरंच सांगतो, आम्ही सर्व स्वच्छतेचे नियम पाळणार, गरजेच्या ठिकाणी मास्क लावणार, साबणाने वारंवार हात धुणार आणि तुला इथून पळवणार. बस ठरलं तर आता मग काय मंडळी, करणार ना असंच? धन्यवाद.